पांगिरे येथे रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. गणेशोत्सवानिमित्त युवा शक्ती मित्र मंडळ आणि भगवा चौक यांचा उपक्रम. 52 जणांनी केलं रक्तदान, समाजासाठी आदर्श संकल्प.
गणेशोत्सवानिमित्त पांगिरे येथे युवा शक्ती मित्र मंडळ व भगवा चौक यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रक्तदान शिबिरास पंचक्रोशीतील नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. एकजुटीने दाखवलेला हा सहभाग खरोखरच प्रेरणादायी ठरला. या शिबिरात तब्बल 52 रक्तदात्यांनी रक्तदान करून कोणाच्या तरी आयुष्याला नवजीवन देण्याचा महान संकल्प प्रत्यक्षात उतरवला. कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर सुनील लाड यांच्या शुभहस्ते करण्यात आले. रक्तदान हे श्रेष्ठदान असून यामधून मानवतेचे खरे दर्शन घडते, असे प्रतिपादन त्यांनी आपल्या मनोगतात केले. प्रत्येक रक्तदात्यास आयोजकांच्या वतीने भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. या शिबिराचे यश हे स्थानिक युवकांच्या एकजुटीचे द्योतक ठरले. मंडळाचे कार्यकर्ते सरपंच सर्जेराव पाटील, दयानंद पाटील, विलास बोटे, कपिल घोटणे, मधुकर भाटले, महादेव पाटील, सुभाष बोटे, सुनील पाटील, शंकर बोटे, सागर पाटील, निरंजन पाटील, संदीप पाटील आदी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाला सक्रिय हातभार लावला. गणेशोत्सव हा उत्सव फक्त भक्तिभावाचा नव्हे तर समाजकारणाचा संदेश देणारा ठरला. या हेतूने युवा शक्ती मित्र मंडळाने घेतलेला हा उपक्रम विशेष कौतुकास्पद ठरला. रक्तदात्यांच्या या कार्यातून तरुण पिढीने समाजाप्रती आपली बांधिलकी अधोरेखित केली. कार्यक्रमाच्या शेवटी आयोजकांनी सर्व रक्तदाते, कार्यकर्ते व ग्रामस्थांचे मनपूर्वक आभार मानले. या शिबिरामुळे गणेशोत्सव साजरा करण्यासोबतच मानवतेचा उत्सवही गावकऱ्यांनी एकत्रितपणे साजरा केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.